मित्रांनो नमस्कार. यूट्यूबवर जो अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, सध्या विविध वाहिन्यांवर एक जाहिरात तुम्ही सर्वांनी पाहिली असेल आणि त्या जाहिरातीमध्ये गणेशोत्सवाची मिरवणूक चालू आहे. गणपती बाप्पा रथात विराजमान आहेत. तरुण तरुणी पुढे ढोल लेझिम ताशा जे काय आहे ती वाद्य वाजवत आहेत आणि पाऊस येतो आणि ह्या पावसामध्ये तो जो तरुण आहे तो त्या तरुणीशी संवाद साधतो आणि ती तरुणी त्या तरुणीला तो म्हणतो की कुठे गेली होतीस. ती तरुणी म्हणते की का तुला असं वाटलं की मी तुला सोडून जाईल का. आणि तो त्या मिरवणुकीमध्ये त्या तरुणीला काय ती अंगठी असेल ती अंगठी पुढे करून काय मागणी घालतो, जे काय प्रस्ताव असेल तो प्रस्ताव देतो आणि त्या तरुणीला मग फार आश्चर्य वाटून तो प्रस्ताव ती स्वीकारते. आणि ह्या गणेशोत्सवाच्या ह्या मिरवणुकीच्या अनुषंगाने गणपती बाप्पाचा अशा मुलामुलींना जे प्रेम करतात किंवा ज्यांना प्रस्ताव देऊन पुढे जायचं आहे त्यांचा त्यांना आशीर्वाद आहे गणपती बाप्पाचा असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु ही जाहिरात ही मुळातच चुकीची असं मला वाटतं, कारण गणेशोत्सवाची मिरवणूक हे तुमच्या तरुण तरुणीमधल्या प्रेमाचं आणि ते प्रेम व्यक्त करण्याचं साधन नाही, ती जागा नाही. गणेशोत्सवाची म्हणजे गणपती बाप्पांच्या आगमनाची विसर्जनाची जी काही मिरवणूक असेल ती पावित्र्याने भरलेली, भक्तीने भारलेली आणि सर्व गणेश भक्तांच्या आनंदाला उधाण आणणारी असते. आणि तिथे गणपती बाप्पाच्या भक्तीचा गजर चाललेला असतो आणि त्या गजरामध्ये विविध प्रकारचे नृत्य असतील, विविध प्रकारची वाद्य रंगत आणत असतात, उत्साह द्विगुणित करत असतात. आणि त्या अनुषंगाने तरुण तरुणींनी आपलं प्रेम असेल त्या प्रेमाची अभिव्यक्ती करण्याची जागा ही गणेश मिरवणूक नाही. त्यामुळे ती जे जाहिरात आहे त्या जाहिरातीतून जाहिरात ज्यांनी केली, सोन्याचं सोन्याची विक्री असेल, चांदीची विक्री असेल, त्याच्यानंतर आभूषणांची विक्री असेल, हिऱ्याची विक्री असेल, हिऱ्याची अंगठी असेल, त्यांनी हा मार्ग अनुसरणं चुकीचं आहे असं मला वाटतं. मी कदाचित चुकीचा असेल, त्याबद्दल मला आपण क्षमा करावी. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ढोल ताशा पथक हे चांगलं विधायक काम करत असतील. डी जे लावून वाद्यां वाद्यांच्या म्हणजे ध्वनिक्षेपक यंत्रणांच्या भिंती उभारून लोकांच्या छातीवर किंवा त्यांच्या जे काय आपलं हृदय आहे, श्वसन यंत्रणा आहे आणि कानांवर आघात करून ते बधीर करणाऱ्या लोकांना हृदयविकाराचा झटका येईल इतपत ते ध्वनिक्षेपक यंत्रणा मोठ्या प्रमाणात चालवणाऱ्या सगळ्या कुप्रथांना आपण कायमची बंदी घातली आणि त्याच्यानंतर ही वाद्य मिरवणुकीमध्ये किंवा गणेश पूजनामध्ये पुढे आली. सुरुवातीला ती पारंपरिक वाद्य आहे, ढोल, ताशा, लेझिम, झांज असेल, हे सगळं लोकांनी स्वीकारलं, आनंदाने स्वीकारलं. परंतु नंतर त्याला तरुणांनी ताब्यात घेऊन आपला उत्साह, उर्मी, उमंग अशा पद्धतीने ते वादन व्हायला लागलं आणि महिना महिनाभर आधी त्याचे सराव सुरू व्हायला लागले आणि ते सराव थेट नवरात्रीपर्यंत चालायला लागले आणि मुलं मुली ढोल ताशा वाजवायला जात आहेत. आपल्या ऊर्जेचं, आपल्या ताकदीचं एक प्रकारे दमन करून लोकांना कला, चांगल्या प्रकारचं ध्वनी, संगीत, चांगल्या प्रकारचं नृत्य, चांगल्या प्रकारचं त्यांचं संचलन पाहायला मिळतंय, अशा प्रकारची भावना होती. परंतु कालांतराने ढोल ताशा वाजवायला जाणं म्हणजे तरुण तरुणींनी, मुला मुलींनी आपल्या आकर्षणाला एक वाट मोकळी करून देणं अशा पद्धतीचं स्वरूप आलेलं आपल्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याच्याबद्दल चर्चा झालेली आहे, थोडं बहुत छापून आलेलं आहे, थोडं बहुत समाजामध्ये त्याच्याबद्दल दबक्या हळू आवाजात चर्चा झालेली आहे आणि त्याच्यामध्ये तथ्य आहे असं म्हणायला काय हरकत नाही. गणेशोत्सवाचं वातावरण, गणेशोत्सवासाठी ढोल ताशा लेझिम वाजवायला जाणे म्हणजे आपल्या प्रेमाला, आकर्षणाला वाट मोकळी करून देणे, एकमेकांना नंबर देऊन चॅटिंग करणे आणि वेगळ्या भावविश्वात जाणे आणि कुठल्या तरी वाईट प्रसंगाला, वाईट घटनेला सामोरं जाणं हे घडू शकतं. तरुण तरुणींनी ह्याबद्दल सावध राहिलेलं बरं. सगळेच लोक स्वच्छ मनाचे, चांगल्या प्रेमभावनाचे असतात असं नाही. त्यामुळे ह्या पद्धतीने एक ढोल ताशा पथकांच्या वाद्य वृंदावर, त्यांच्या चाललेल्या कामावर संदेहाचं, संशयाचं वातावरण असतानाच त्याला पुष्ट करणारी अशी जाहिरात येणं हे चुकीचं आहे असं मी पुन्हा एकदा सांगतो. मी कदाचित चुकीचं असेल, मला क्षमा करावी, पण ढोल ताशा पथक म्हणजेच असं प्रपोजल देणं, असं प्रपोज करणं, मुलीला असं प्रपोज करणं हे इथं घडतं, हे पुष्ट करणारी ही जाहिरात आहे असं मला वाटतं. गणेशोत्सवाचं, मांगल्याचं, भक्तीचं, गणेशाचं गणेशाचं पूजन करण्याचं, चांगल्या वातावरणाला गालबोट लावायचं काम ह्या जाहिरातीच्या माध्यमातून, ढोल ताशा पथकावर बोट दाखवण्याचं काम ही जाहिरात करत आहे असं मला वाटतं. आमच्या ढोल ताशा पथकात, आमच्या गणेश मिरवणुकीमध्ये अशा घटना घडतात. तिथं मुलं मुले मुलामुलींच्या प्रेमाच्या आणाभाका, प्रेमाचं त्यांचं जे वर्तन आहे त्याला प्रोत्साहन देणारं सगळं घडून येतं. असं समाजाला समाज समाजातल्या वाईट प्रवृत्तींना, विघातक प्रवृत्तींना बोल लावण्याची संधी देणारं अशा प्रकारचं हे काम आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. परंतु आपला गणेशोत्सव, आपली आपल्या गणपती बाप्पाची मिरवणूक हे असं काम करण्याची जागा नाही. तुम्ही इतर ठिकाणीसुद्धा आपल्या प्रेमा प्रेमाचा वार्तालाप, प्रेमाची जे काय आहे चर्चा, प्रेमाच्या आणाभाका आणि प्रेमाचं जे तुमचं हितगुज आहे ते इतर ठिकाणी बाग बगीचा नदीकिनारी करू शकता. गणेशोत्सव मिरवणुकीत नको. तुमचा ढोल ताशा पथक असेल त्याच्याबद्दल लोकांच्या मनात, तरुण तरुणींच्या मनात एक वेगळ्या प्रकारची धास्ती आहे, एक कुजबूज आहे. मी चुकीचा असेल, मला त्याच्यातला फार अनुभव नाही, परंतु असं बोट दाखवण्याची संधी तुम्हाला कुणाला देऊ नका. आपल्या उत्सवातलं पावित्र्य जपा, आपल्या ढोल ताशा लेझिम वादनातील पावित्र्य जपा. ती एक आराधना आहे, संगीत ही एक पूजा आहे, वाद्य वाद्यांचं वा वादन करणं ही एक प्रकारची भक्ती आहे असं समजून आपल्या आजूबाजूला असं वातावरण, अशी एक प्रभावळ, असं एक वलय निर्माण होईल असं काम करा. त्याच्यामध्ये वासना, त्याच्यामध्ये आकर्षण ह्यांना स्थान नाही. तुम्हाला प्रेम करायचं आहे तर हे सगळं वातावरण सोडून दुसऱ्या ठिकाणी करा, असं माझं तुमच्या चरणांवर निवेदन आहे. मी तुमच्यापेक्षा वयाने लहान असेल, मी तुमच्यापेक्षा वयाने मोठा असेल, तरी गंपा गणपती बाप्पाच्या पावित्र्यासाठी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. ती जाहिरात चुकीची आहे, ती जाहिरात, त्या जाहिरातीबद्दल आपला निषेध नोंदवा. ती जाहिरात चुकीची आहे असं ठामपणे म्हणा, त्यासाठी पुढं या. आपल्या लेकराबाळांना चांगल्या वर्तनात, चांगल्या वातावरणात पुढे आणा. त्यांना आकर्षण म्हणजेच प्रेम, आणि हे करण्यासाठी गणपती बाप्पा गणपती बाप्पाचा उत्सव एक प्लॅटफॉर्म आहे अशी धारणा पक्की होऊ देऊ नका, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला नसेल, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. माझा हा व्हिडिओ करण्यामागची तळमळ आणि तगमग तुम्ही समजून घ्याल अशी मला खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.